आम्ही व्हिडिओ काढतो.
ये इकडे. मंडळी गावी आले पालखीला आणि खूप धमाल मजा केली आहे. इकडे ताई आहे. हा, तुम्हाला मी दाखवते पूर्ण व्हिडिओ, खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. पालखी आपल्या घरी आलेली, त्याच्यानंतर आपण वरती जाऊन मस्त लेझिम खेळलोय. तुम्हाला व्हिडिओ दाखवते. मंडळी आता आपल्या घरी पालखी येऊन गेली आहे. आता आपण चाललोय मंदिरामध्ये पूजेला.
हा, अरे रात्री तू सोडून गेला ना, तो काय म्हणजे माहिती काय, बंदर मामा सोडून गेला.
आमच्या इथून पालखी गेली आहे, आता इकडे वरती आले. मग आता आम्ही आलो इकडे. मम्मी, मम्मा, ते आमची मंडळी सगळी घरातच नाचणार आहेत. ही बघा.
हे बघ, त्या घरातच गॅस काम करण्याचा. भाऊ खेळ ना बाबा, आता बघ कसं झालं.
बस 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 बस.
तो ठेवू नका, काय करायचं बाजार एक एक ठेवी चालू.
काय रे ठम्या, पालखी आली ये. साईडला व्हा, साईडला व्हा, पालखी आली. पालखी आता मंदिरात चालली आहे. पालखी आता मंदिरात गेली आहे. थांब बिट्टू आले हा माझा बिट्टू. आणि आम्ही इकडे आता बसलोय. खूप ऊन पडलंय, सकाळी खूप थंडी होती, आता ऊन पडलंय. आता जेवणाची वगैरे तयारी चालली आहे मंदिरामध्ये.
पालखी सोहळा झालेला आहे. आता काळ्याचे कीर्तन चालू होणार आहे. काळ्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण श्रीधर महाराज कोळेकर यांचं काळ्याचे कीर्तन होणार आहे आणि ग्रामस्थांच्या वतीने काळ्याच्या कीर्तनाला फक्त वीस मिनिटं टाइम दिलेला आहे, याची महाराजांनी नोंद घ्यावी.
प्रज्ञा, अगं दादाचा पोरगा बघ.
आ मम्मा, अगं मगाशी तर तू बघितलासच नाही त्याला, लय डेंजर अंगच टाकून दिलं. सांगतेस काय? अरे झाड लागलं.
मांडीवर सौम्याला घे पुढे, जाम रडल.
नानू ये इकडे ये, मांडीवर ये. ते नको, मामा करल ये इथे मांडीवर ये बघू. बरं तू कर.
सौम्याला घ्या पुढे.
गाईज आता आम्ही चाललोय पोहायला. जेवण वगैरे झालं आणि जेवताना असा सीन झाला की दुसरी पंगत झाली, तिसऱ्या पंक्तीला आम्ही बसलो आणि जेवणच संपलं.
सौम्याला घे.
ते बोलतात ते बोलतात की अं, अजून भात पाहिजे?
हो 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 ब्लॉग.
आम्ही म्हणलं हा. <laughs> बोलतात संपला भात संपला.
ए माझी पोरगी आली तर घ्या तिला, जाम रडल.
पण जेवण खूप छान झालेलं. आता सगळे बसतात.
पावले पिवले कुठे बघ.
सकाळी खूप थंडी वाजत होती आणि आता खूप गरम होत आहे.
आई मारलं
मग फोटो काढते. हा
ए पप्या, सौम्या आली बघ.
ए बहिणी बघ ना. हा.
ए इकडे ये.
गणपती बाप्पा मोरया.
बोल.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
ठीक आहे.
पुढच्या वर्षी लवकर या. तू बोल आता.
त्यांना ताई होतो ना रात्री, त्यांना फोन करून विचारलं तुम्ही कुठे कुठे
त्याला आरटी का घ्यायची?
हा करतोय बघ.
पोहोचले, या पटकन पटकन.
मोरया पुढच्या वर्षी.
गाडी
मोरया पुढच्या वर्षी पण मोरया.
गाडी थांबव तू. कुठे जा ना, आपली माऊ आहे. मोठी माऊ आहे ना.
जिओचा सिम कार्ड कुणाचा आहे? मग ब्लूटूथ कनेक्ट करून गाणी लाव की भाई. नाही लागेल माझा.
माझा फोन आला. चला उतरा.
नाही पवायला नव्हते आधी.
मी पोचलोय इकडे.
अरे बाबा आपली लाडकी बहिणी काय करायचा खाली.
छान आहे ना, मस्त.
मोबाईल धरा ना कुणा कुणाच्या माझा मोबाईल
मी सगळे येताना बोललेलो पोरी की आम्ही पण सगळे पोहणार आहे, पण इकडे एवढं थंड पाणी आहे की आम्ही कोणच नाही मुली उतरले, सगळे मुलं उतरलेत पाण्यामध्ये. हे आता आम्ही इकडून निघालोय गाईस, आता डायरेक्ट घरी जाणार इथून आणि मग संध्याकाळी पुन्हा ठाण्याला यायला निघणार.
या साईडला. ए ताई बाय बायची चड्डी पडली बा. ए यार वन आम्ही सोडून ती कधी माहितीये का, झाले चार वर्ष झाले.
एकच दिवस राहायला आलो पण खूप एन्जॉय केला आम्ही.
ही जाम मजा केली.
ती पहिले जायचं
ये
हे चड्ड्या
हुर्रे. हे बघ.
पोहायला आलेले त्या चड्ड्या
हे भाई अडकली एकीच्या एक मध्ये.
काढून ठेवलेलीस बाबू, तुझी आहे ना?
पण का काढलेली ती निघल म्हणून नाही का फासच वाकडा केला.
चला बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आवडला असेल तुम्हाला तर प्लीज ह्या व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Bye bye.